khichdipapad. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. माधवी सरांच्या केबिनमधून बाहेर आली तेव्हा भारती म्हणाली, अगं तुझा फोन घे आधी, किती वाजतोय, निदान सायलेंटवर तरी ठेवायचा ना. घाईघाईने माधवीने पर्समधनं फोन काढला. प्रथमेशचे सहा मिस कॉल होते. बापरे, एवढे मिस्ड कॉल, काय झालं असावं? पहाटे उठल्यापासून सगळ्या गोष्टी तिने आठवून पाहिल्या. आपण कुठे चुकलो का हेही आठवून पाहिलं, कारण त्यांनी काही विचारलं तर एक्सप्लनेशन किंवा सॉरी यापैकी काहीतरी द्यावंच लागणार होतं. दोन दिवसांपूर्वी असंच तर झालं होतं. डबे भरताना गोंधळ झाला. दोन्ही चपातीचे डबे त्यांच्याकडे गेले आणि दोन्ही भाजीचे डबे प्रसाद भाऊजींकडे गेले. आजही तसंच काहीतरी झालं असेल की काय? भीत भीत तिने फोन लावला. प्रथमेश काही बोलायच्या आधीच तिने एक्सप्लनेशन द्यायला सुरुवात केली. अहो सॉरी, मी सरांच्या केबिनमध्ये होते ना, जस्ट आले तेव्हा तुमचा फोन पाहिला आणि लगेचच तुम्हाला फोन केला. काय झालं, काही प्रॉब्लेम झाला आहे का? अगं हो, मला बोलू देशील की नाही? प्रॉब्लेम झाला नाही, पण तो होऊ नये म्हणून तुला फोन केला आहे मी. आईच्या डायबिटीसच्या गोळ्या संपल्यात, जाताना जरा घेऊन जा हां, मला ऑफिसमध्ये आज मीटिंग आहे, त्यामुळे लेट होईल. हुश, म्हणजे विशेष काही घडलं नव्हतं, त्यामुळे तिला खरोखरच हुश वाटलं. फोन ठेवून ती पुन्हा कामाला लागली. लंचनंतर तिच्या आईचा फोन आला. आई बरीच काळजीत वाटत होती. बरं का मधू, अगं सानवीला अचानक ब्लिडिंग सुरू झालंय, आम्ही तिला डॉक्टरांकडे घेऊन आलोय, पण खूप भीती वाटते गं, तुला जमलं तर जरा येऊन जाशील का? माधवीला खूप टेन्शन आलं. तिला तिची प्रेग्नन्सी आठवली. विहानच्या बाबतीत असंच तर झालं होतं, पण सुदैवाने डॉक्टर चांगले असल्यामुळे कोणता धोका उद्भवला नाही. कामात तर तिचं लक्ष लागत नव्हतं. बाबांना सारखी फोन करून ती आपल्या धाकट्या बहिणीची सानवीची चौकशी करत होती. बाबा तिला धीर तर देत होते आणि धीर मागतही होते. तशी ठीक आहे गं, पण काही सिरियस नसेल ना गं? आता याच्यावर ती काय बोलणार होती? तुम्ही काळजी करू नका, मी ऑफिसमधून लवकर येते हां, असं म्हणून चार वाजताच ती हॉस्पिटलमध्ये निघून गेली. सानवीला त्रास होत होता. ताई, काळजीचं काही कारण नाही ना गं, मला खूप भीती वाटते. नेमके हे सुद्धा गुजरातला गेले आहेत. आमच्या आईबाबांना काही कळलं तर ते उगीच टेन्शन घेतील म्हणून अजून तरी माझ्या सासू सासऱ्यांना कळवलेलं नाही मी. पण तू थांबशील ना माझ्यासोबत? सानवी म्हणत होती. तिचं मन माधवीला मोडता येत नव्हतं, पण घरचीसुद्धा काळजी लागून राहिली होती. नेमकं आज प्रथमेशसुद्धा ऑफिसमधून लेट जाणार होते. बरं बरं मी पाहते हां, असं म्हणून तिने सासूबाईंना फोन केला. आई, अहो सानवीची तब्येत ना अचानक बिघडली आहे. मी आईबाबांबरोबर इथे हॉस्पिटलमध्ये आहे, यायला थोडा लेट होईल, तुम्हाला खिचडी टाकायला जमेल?
त्याही परिस्थितीत सासूबाई वसकन ओरडल्या, त्यांची काळजी तुला, आम्हाला इथे काही झालं तरी तुला पर्वा नाही त्याची. आमचं सोड, स्वतःच्या नवऱ्याची आणि मुलाची तरी पर्वा आहे का तुला? माहेरच्यांचीच धुणी धुवायची होती तर लग्न तरी कशाला केलंस? असं म्हणून त्यांनी फोन कट केला. माधवीच्या मनात संतापाचे लोळ उठले, पण आईबाबांसमोर दाखवण्याची सोय नव्हती. आधीच त्यांची एक लेक वेदनेने तिथे तळमळत होती आणि आता आपला हा प्रॉब्लेम सांगितल्यावर ते आणखीन दुःखी होतील. ती बाबांना म्हणाली, बाबा विहान घरी रडतोय हो, मला जावं लागेल, पण प्रथमेश आले ना की रात्री मी पुन्हा यायचा प्रयत्न करीन हं. लेकीचं दुःख वडिलांना समाज समजलं, त्यांनी तिला अडवलं नाही. बरं, पण आता पुन्हा सानवीला भेटायला जाऊ नकोस, नाहीतर ती तुला सोडणार नाही. इथूनच निघून जा परस्पर. आईबाबांचा निरोप घेऊन तडतड पायऱ्या उतरत ती खाली आली. तिला भयंकर संताप येत होता. मर मर या लोकांसाठी करायचं आणि कधी आपल्यावर प्रसंग आला तर यांनी उलट आपल्यालाच सुनवायचं. ती घरी आली तेव्हा आठ वाजून गेले होते. विहान भुकेने कळवळत होता. सासूबाईंनी त्याच्यासमोर बिस्किटाचा डबा उघडून दिला होता. आईला पाहताच तो आईला जाऊन घट्ट बिलगला. आई, मला भूक लागली आहे. मी आजीला सांगितलं मॅगी करून दे, तर तिने मला मारलं आणि ही बिस्किटं दिली. ते ऐकून तर माधवीचा पारा आणखीनच चढला. सासूबाईंना कशाचं काही घेणं देणं नव्हतं. टीव्हीचा आवाज मोठा करून त्या सिरियल पाहत बसल्या होत्या. त्यांच्या शेजारी बाबा सिरियल पाहायचं नाटक करत होते, पण त्यांचं सगळं लक्ष विहान काय बोलतोय आणि माधवी त्यावर काय रिॲक्ट करते याकडे होतं. माधवीला वाटलं की त्यांच्या हातातून खसकन तो रिमोट काढून घ्यावा आणि टीव्ही बंद करावा. त्यांना जाब विचारावा, एक दिवससुद्धा तुम्हाला साधा खिचडी भात टाकता आला नाही होय? पण म्हणून त्याने आणखीन वाद वाढला असता. निमूटपणे विहानला घेऊन ती किचनमध्ये गेली. सकाळची एक चपाती उरली होती, ती गरम केली, तूप साखरेचा रोल करून त्याच्या हातात दिला. एवढी सोपी गोष्ट होती, पण त्या बिचाऱ्या मुलाला उपाशी राहावं लागलं. दोन मुलांना जन्म दिला या बाईने, पण खरंच आई होता आलं नाही हिला. मनातल्या मनात माधवीची धुसफूस चालूच होती. सकाळपासून ती खूप थकली होती. त्यात सानवीचं टेन्शन. तिने सगळ्यांसाठी खिचडी भात लावला आणि पापड भाजले. नुसतं जेवणच करायचं नव्हतं, सकाळपासून किचनमधला सगळा पसारा आवरायचा होता. संध्याकाळी केलेला चहा त्याच्या कपबशासुद्धा विसळल्या नव्हत्या. गाळताना बहुतेक चहा सांडला होता आणि त्या गोड चहाला आता मुंग्या लागल्या होत्या. तिने सगळं साफ करून घेतलं. बेसिनमध्ये भांड्यांचा ढीग पडला होता, तो घासून घेतला. वॉशिंग मशीनमध्ये कपडे तसेच वाळवायचे असणार हे तिला निश्चित माहीत होतं. त्या दोघांचं तिला खरंच आश्चर्य वाटत होतं. आपले आईबाबा त्या मानाने किती काम करतात, यांना धुतलेले कपडे साधे वाळवता येत नाहीत. बरं, बाई ठेवलेली तर तिच्याशी भांडण काढून तिला काढून टाकलं. आपण काही बोलायला जावं तर सगळेजण आपल्याला मूर्खात काढून गप्प करतात. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. प्रसाद काका आला असं म्हणत विहान त्याच्याजवळ गेला. धाकट्या लेकाला पाहताच एवढा वेळ सिरियलमध्ये गुंतलेल्या सासूबाई अचानक जाग्या झाल्या. अरे प्रसाद, ये ये बस, काय म्हणतोस? अरे आज सुप्रियाला भेटायला जाणार होतास ना? सासूबाईंनी आस्थेने चौकशी केली.
जी सून अजून घरात आली नाही तिच्याबद्दल एवढी विचारपूस चालली होती आणि जी अगोदरच घरात आहे तिच्या दुःखाचं यांना काही घेणं देणं नाही. माझी बहीण एवढी आजारी आहे तर एका शब्दानेही त्यांनी विचारणा केली नाही. विहानला मांडीवर बसवत प्रसाद बोलू लागला, हो भेटलो होतो ना. ऑफिसच्या बॅगेतून त्याने एक साडीची बॅग बाहेर काढली, आईला दिली. अगं तिची ऑफिसची ट्रिप केरळाला गेली होती ना, तिथून तिने तुझ्यासाठी साडी आणली आहे. साडी पाहताच सासूबाईंना आनंद झाला. साडीच्या आधी त्यांनी किमतीचं लेबल पाहिलं. साडेसहा हजार? बापरे, चांगलीच महागाची आहे रे, त्या म्हणाल्या. मग काय झालं, मी तिला पहिल्यांदाच सांगितलंय माझ्या आईच्या कोड कौतुकात जरासुद्धा कमी राहायला नको. आणि मग आई बाबा प्रसाद तिघेही हसत राहिले. वहिनी जेवण वाढ, भूक लागली आहे. बाहेरून प्रसादने ऑर्डर सोडली. विहानच्या हातात चॉकलेट दिलं आणि तो फ्रेश व्हायला गेला. उद्याची सगळी तयारी बाकी होती. प्रसाद फ्रेश होऊन आला तेव्हा माधवीने विनंती करत त्याला म्हटलं, भाऊजी आज दिवस कपडे तेवढे वाळत टाकाल, मला खूप उशीर झालाय. थोड्या अनिच्छेने भुवया उडवत त्याने हो असं म्हटलं. जेवणाचं ताट पाहून मात्र तो वैतागला. हे काय, पूर्ण दिवसातून माणूस जेवायला एकदा घरी येणार, ते फक्त khichdipapad खायला? प्रसाद चिडला म्हणून सासूबाईसुद्धा चिडल्या. अरे घरात लक्ष कुठे आहे तिचं, सदा न कदा माहेरची रडगाणी गात असते. चार दिवसांपूर्वीच खिचडी केली होती, आज पुन्हा खिचडी. सासऱ्यांनी सुद्धा काही न बोलता खिचडी नको असं म्हणत ताट पुढे सरकावलं. सगळेजण एकदम तिच्या अंगावर धावून आले. ते पाहून तीही भडकली. माझ्यावर काय प्रसंग बेतलाय तुम्हाला ठाऊक नव्हता का? आज तुम्ही जेवण केलं असतं तर काय झालं असतं? तुम्हाला तर ती साधी खिचडीसुद्धा जमली नाही करायला. ते ऐकून सासूबाई चिडल्या आणि म्हणाल्या, रोज मरे त्याला कोण रडे, नेहमी तुझ्या माहेरी काहीतरी होत असतं, भोगायला मात्र आम्हाला लागतं. एकीकडे सासूबाईंचा आवाज चढला होता आणि तिकडे बेल वाजली. छोट्या विहाने दरवाजा उघडला. प्रथमेश आधीच ऑफिसमधून दमून भागून आले होते. घरात आल्या आल्या तमाशा पाहून त्यांचं डोकं फिरलं. रोज माहेरी जाते का मी? माझी बहीण एवढी सिरियस आहे म्हणून गेले होते ना? तीही रागारागाने बोलू लागली. आजारीच आहे ना, मेली तर नाही ना? सासूबाई असं बोलल्या तेव्हा माधवी खूप चिडली. त्याचीच वाट पाहताय वाटतं तुम्ही. त्यानंतर मात्र प्रथमेश मध्ये पडला. अरे गप्प बसा जरा, ऑफिसमधून आल्या आल्या काही कटकट सुरू केली आहे, आता कुणी एक शब्दही बोलणार नाही घरात. तो म्हणाला, आम्ही बोलतच नाही रे, ही घरात आल्यापासून फक्त ऐकायचंच काम आहे बाबा आमच्याकडे. जाऊ दे मरू दे, दे माझी गोळी दे, नाहीतर खरोखरच आजच्या आज ही स्वर्गात पोचवेल आम्हाला. सासूबाई म्हणाल्या, मी तर नाही आणली गोळी, माधवीला सांगितलं होतं. माधवी आईची गोळी दे. प्रथमेश असं म्हणताच आपण गोळीचं सपशेल विसरलो हे माधवीच्या लक्षात आलं. पण न घाबरता ती म्हणाली, मी आज विसरले, उद्या आणीन, नाहीतर दिवस रात्र चालू असणाऱ्या मेडिकलमधून प्रसाद भाऊजींना सांगा आणायला.
अगं वहिनी, येताना सांगितलं असतंस तर आणली असती ना मी, तेवढंही तुझ्या लक्षात राहिलं नाही का? रागारागाने प्रसाद बोलू लागला. मग मात्र सासूबाईंनी आकांड तांडव सुरू केलं. नेहमीच आहे, आमच्या गोष्टी लक्षात कुठे असतात हिच्या, आम्ही मेलो तरी काही फरक पडणार नाही हिला. रागाने माधवी पण मग चटकन उतरली. एखाद दिवशी गोळी घेतली तर कुणी काही मरत नाही. ती असं बोलताच प्रथमेशचा हात उचलला गेला. खबरदार, आता एक शब्द जरी पुढे बोललीस तर इथेच मुस्काट फोडीन तुझं. आज माधवी देखील चिडली होती. तिच्याही सहनशक्तीचा अंत झाला होता. पाणी डोक्यावरून गेलं होतं. तुम्हीही मलाच बोला, तुम्हीच मला मान देत नाहीत, मग तुमचे घरचे तरी कसे देणार? तुमच्या घरच्यांचं चुकतंय ते तुम्हाला दिसत नाही. या इथे बसून बसून माझ्या घरच्यांना मारतील, पण स्वतःबद्दल मात्र तसं कुणी बोललेलं त्यांना नको वाटतं. माधवी म्हणाली, वहिनी शब्द जरा जपून, आमची आई आहे ती, आमच्यासाठी देव आहे ती. प्रसादमध्ये पडला. मग भाऊजी मखरात बसून पूजा करा त्यांची, कधीतरी त्यांनाही समजावून सांगा की सुनेशी कसं बोलायचं असतं ते, कसं वागायचं असतं ते. मग मात्र प्रसादही भडकला. ए दादा, तुझी बायको आईला एवढं बोलतेय तरी तू मख्खासारखा उभा काय? बायकोच्या ताटाखालचा मांजर आहेस तू. हे ऐकताच प्रथमेशने प्रसादची कॉलर धरली. हेच तुला हवं होतं ना? लावलंस दोन भावांमध्ये भांडण. कधी नव्हे ते सासरेसुद्धा मध्ये बोलले. प्रथमेशला आता काय करू काय नको असं झालं होतं. प्रसादला मागे ढकलत रागारागाने तो बेडरूममध्ये निघून गेला. बिचारा विहान घाबरला. माधवीसुद्धा रडत होती. तेवढ्या तिचा फोन वाजला. बाबांचा फोन होता. तिने फोन घेताच विचारलं, काय हो बाबा, सानवी कशी आहे? गदगद स्वरात बाबा म्हणाले, अगं बाळ गेलं. ते ऐकून माधवीला रडू कोसळलं. प्रथमेश खरं तर रागावले होते, पण काहीतरी अघटित घडलं असं वाटून त्यांनी तिच्या हातातला फोन घेतला आणि सासऱ्यांकडून त्यांना सगळी गोष्ट कळली. त्यांनाही खूप वाईट वाटलं. त्यांनी माधवीला शांत केलं. आपण उद्या भेटून येऊ हं, सानवीला तुझी गरज असणार आहे. सकाळपासून मनात साचलेलं दुःख भळाभळा बाहेर पडलं. नवऱ्याच्या कुशीत शिरून तिने खूप रडून घेतलं. प्रथमेशसुद्धा तिला थोपटत राहिले. दोन गावात, राज्यात, दोन देशात भांडणं झाली की त्यांच्यामधले व्यवहार बंद होतात. मदत देणं घेणं सगळी कार्य ठप्प होतात. घरच एक अशी जागा आहे की जिथे भांडण होऊ दे किंवा तंटा, या सगळ्या गोष्टी करण्याची सुनेला मुभा नसते. कितीही दुःख झालं तरी ते दाबून तिला तिची कामं करतच राहावी लागतात. दुसऱ्या दिवशी माधवी उठली, सगळ्यांचा नाश्ता केला, जेवण केलं, विहानला शाळेत सोडलं आणि मग ती ऑफिसला गेली. हळूहळू घरातल्यांनी तिच्याशी आणि तिने घरातल्यांशी बोलणं कमी केलं होतं. त्यांचा संवाद कामापुरताच. प्रथमेशचं मात्र मरण व्हायचं, पण आता त्याला पर्याय नव्हता. प्रसादचं लग्न जवळ येत होतं तसं त्याचा आणि आईबाबांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. सासूबाई त्याच्याबरोबर जाऊन काय काय खरेदी करून यायच्या, पण कशातच माधवीला घेत नव्हत्या. अर्थात तिलाही या सगळ्या गोष्टीत आता इंटरेस्ट उरला नव्हता. कधीतरी प्रसाद एखाद दुसरी गोष्ट तिला सांगायचा, वहिनी हॉल बुक झालाय, हा मेनू ठरवला आहे, सुप्रिया तुझ्याबद्दल विचारत होती वगैरे वगैरे. तीही तेवढ्याच तेवढं उत्तर द्यायची. कधीतरी धाकट्या लेकाचं आणि आईचं बोलणं चालायचं. खरं सांगू का प्रसाद, सून घरी यायची म्हणजे धडकीच भरते बाबा.
सासूला आनंदसुद्धा असतो आणि भीतीसुद्धा असते. येणारी सून आपल्याशी कशी वागेल, आपले हाल करेल की काय, अशी भीती वाटत राहते. त्यावर हसून हसून प्रसाद भाऊजी म्हणाले, माझी बायको तशी नाही आई, आणि चुकून जरी तशी वागली तरी ते सगळं सहन करायला मी काही बायकोच्या ताटाखालचं मांजर नाही. माधवीच्या मनात विचार यायचा, भाऊजी आज आईसाठी आमच्या विरुद्ध उभे राहिलात, उद्या तुमची बायको आल्यानंतरही आईचा असाच मान ठेवाल का तेही पाहायचे आम्हाला. सुप्रिया बड्या घरची असल्यामुळे लग्न थाटामाटात झालं. माधवीने रीतिरिवाजाप्रमाणे आणि सुनेच्या कर्तव्याने करायच्या सगळ्या गोष्टी केल्या, पण अलिप्त राहून. नवीन आलेल्या जावेला गोड गोड बोलून आपल्या बाजूने करून घ्यायचं किंवा तिच्याशी तोडून वागायचं असा कोणताच पवित्रा तिला घ्यायचा नव्हता. तटस्थपणे नवीन दाम्पत्याचा खेळ तिला पाहायचा होता. कदाचित आत्मपरीक्षण सुद्धा करायचं होतं. आपणच यांच्याबरोबर वागायला चुकतोय की काय हे सुद्धा पडताळून पाहायचं होतं. आता सुप्रिया घरी आल्यानंतर काय वागते, कशी वागते, कशी राहते हे तिला पाहायचं होतं. मुळात तिचं वागणं आता परिमाण ठरणार होतं. सुप्रिया हसरी होती, अगदी हॅपी गो लकी होती. कोणत्याही गोष्टीचा स्वतःला त्रास म्हणून करून घ्यायची नाही. हनीमूनवरून आल्यानंतर तिने लगेचच ऑफिस जॉईन केलं. ऑफिसमधून घरी येताना बाहेरूनच भरपूर बाहेरचा खाऊ घेऊन यायची आणि मग सासू सासरे खुश. विहानला सुद्धा चॉकलेट केक घेऊन यायची. त्यावर मात्र माधवीने प्रेमळपणे तिला सांगितलं होतं, सुप्रिया काकू म्हणून तू त्याच्यासाठी खूप करतेस, पण शक्यतो बाहेरचं नको हं, लहान आहे तो अजून. सुप्रियाने हसून खांदे उडवले. आल्या आल्या तिने तिचा आणि प्रसादचा डबा बनवण्यासाठी एक बाई ठेवली. घरात इतर माणसे आहेत हे तिच्या गावी नव्हतं. मुळात या गोष्टीचा गोष्टीचं कुणाला वावगं वाटलं नाही याचं माधवीला आश्चर्य वाटलं. तिच्याकडून महिन्या दर महिन्याला काहीतरी गिफ्ट्स आईबाबांना मिळतच होते, म्हणून सासूबाईंना कदाचित आक्षेप घ्यावासा वाटला नाही. एके दिवशी ती जेवण करणारी बाई आलीच नाही. सकाळचे आठ वाजले तरी सुप्रिया बेडरूममध्येच. माधवीने विचार केला, आता ही बाई येऊन जेवण कधी करणार? तिनेच मग त्यांच्या चार चार पोळ्या जास्ती केल्या. सुप्रिया आरामात उठली तेव्हा तिला कळलं की अरे बाईच आली नाही. मग मात्र तिची घाई सुरू झाली. तिला शांत करत माधवी म्हणाली, आजचा डबा केलाय मी. Thank you बोलण्यापलीकडे ती फार काही बोलली नाही. तिचंही माहेर जवळ असल्यामुळे ऑफिसमधून येताना रोज माहेरला भेट देऊन यायची ती. बऱ्याचदा शुक्रवारी तिथेच राहायचा प्रोग्राम असायचा. ती तिथे गेली की मग प्रसाद भाऊजी तिच्या मागून तिथेच. तिथून येताना काही ना काहीतरी घेऊन यायची, म्हणून सासूबाईंनी एका शब्दानेही तिला रोखलं नाही, टोकलं नाही. विहानची परीक्षा झाली, शाळेला सुट्टी पडली, त्यामुळे माधवीने तिच्या माहेरी जायचं ठरवलं. बरेच दिवस ती माहेरी गेलीही नव्हती. संध्याकाळी जेवताना प्रथमेश म्हणाले, बरं का आई, विहानला शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे माधवी आठवडाभर माहेरी जाणार आहे. ते ऐकताच सगळ्यांचे धाबे दणाणले. सुट्टी पडली म्हणून काय झालं, लगेच माहेरी पळायला नको. सासूबाई करवदल्या, अगं पण जाऊ दे ना, किती महिने झाले ती माहेरी गेली नाही आणि आता दुसरी सून घरी आली आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे? बायकोची बाजू घेत प्रथमेश म्हणाला, अरे पण दादा, सुप्रियाला एवढं सगळं काम जमणार नाही हा, ऑफिसमध्ये किती प्रेशर असतं तिच्यावर. प्रसाद म्हणाला, माधवी पर माधवीवर पण असतं, एवढी वर्ष तिने नाही का जमवलं, मग सुप्रियाला का जमणार नाही?
उलट मी तुला सल्ला देईन, माझ्यासारखं ताटाखालचं मांजर होऊच नकोस अरे. भावाचा टोमणा प्रसादला बरोबर लागला. हां, आता सुप्रियाला करायचं नसेल तर सांग, मग आपण सगळे मिळून माधवीला विनंती करू की बाई तिची माहेरची सुट्टी थोडी कमी कर म्हणून. दादा असं बोलताच प्रसादचा इगो दुखावला. रागाने तो म्हणाला, जमवू आम्ही. शांतपणे माधवी माहेरी निघून गेली आणि त्यानंतर मात्र घरात गोंधळ सुरू झाला. एवढ्या लोकांचं काम अंगावर पडल्यामुळे डबा करणाऱ्या बाईने नोकरी सोडली. दुसरी बाई मिळेना. मग घरात जेवण, नाश्ता, कपडे, भांडी सगळं सुप्रियावर येऊन पडलं. तिची चिडचिड सुरू झाली. जास्तीचे पैसे देऊन तिने आठवड्याभरासाठी भांडी कपड्यांसाठी बाई ठेवून घेतली, पण जेवणाचं मात्र तिच्यावरच पडत होतं. सासूबाई काही मदत करत नव्हत्या. तिने एक दोनदा त्यांच्यासमोर भाजीचं ताट आदळलं. बाई गं, हे भाजी निवडणं वगैरे माझ्याच्याने होत नाही हं, खाली वाकून माझी मान दुखते, असं म्हणून सासूबाईंनी ताट ढकलून दिलं. आईचं ते आता आतताई वागणं पाहून प्रसादला राग आला. आता स्वतःच्या बायकोला त्रास होत होता ना, मग त्याला राग येणं स्वाभाविक होतं. त्या नवरा बायकोची चिडचिड सुरू झाली. रागाने तो आईला म्हणाला, काय हे आई, जमत नाही जमत नाही असं म्हणून कसं चालेल? सगळ्यांनी थोडं थोडं काम जमवायला हवं. सुप्रिया बिचारी एकटी किती करेल? प्रथमेश नजर रोखून प्रसादकडे पाहत होता. हे बघ, मी काही मुद्दामून करत नाही. एकदा सांगितलं ना जमणार नाही तर जमणार नाही. मग जबरदस्तीने मला का सांगताय काम करायला? आता तर भांड्या कपड्यांना सुद्धा बाई ठेवली आहे, मग जेवणाचं सुद्धा जमू नये का तिला? सासूबाई असं म्हणतात सुप्रिया खवळली. आम्ही आमचं जमवतोय, पण तुमचं काय? खायला काळ आणि भुईला भार. तिच्या अशा बोलण्यावर सगळेजण बघत राहिले. प्रसाद सुद्धा सटपटला. सुप्रिया शांत हो, शांत हो. चिडलेल्या बायकोच्या मागे मागे तो बेडरूममध्ये पळाला. त्या रात्री प्रथमेशने बाहेरून जेवण मागवलं, आईबाबांना दिलं, गोळ्या दिल्या. सासूबाई म्हणाल्या, हे एवढं असं बोलण्याची हिंमत माधवीची कधीच झाली नाही हो. ही कोण मोठी लागून राहिली आहे? तिला म्हणाव जमत असेल तर राहा, नाही तर चालती हो माहेरी. हिचं तोंडसुद्धा बघायचं नाही मला. चिडून रागावून सासूबाईंचं बीपी हाय झालं होतं. प्रसादच्या बेडरूममध्ये सुप्रियाच्या रडण्याचा ओरडण्याचा आवाज येत होता. मध्यरात्रीपर्यंत असंच चाललं होतं. रात्रभर रडून आरडाओरडा करून दुसऱ्या दिवशी सुप्रियाची तब्येत बिघडली. डॉक्टरांनाच बोलवावं लागलं. एकाच घरात दोन पेशंट, सासूबाई आणि धाकट्या सुनबाई. घरात युद्धानंतरची शांती पसरली. प्रथमेशने प्रसादला विचारलं, कशी आहे रे सुप्रिया? अरे ताप आहे तिला, नाराजीने प्रसाद म्हणाला. मग तिच्या माहेरी सोडतोस का तिला? प्रथमेशने सुचवलं. तेच करणार होतो, पण तिचे आईबाबा नेमके टूरला गेले आहेत. बरं, मी बाहेरून नाश्ता मागवलाय, तो दे तिला, गोळ्यासुद्धा दे आणि काळजी घे तिची, असं म्हणून प्रथमेश ऑफिसला निघून गेले. सगळं घर विस्कळीत झालं होतं. संध्याकाळी प्रथमेश ऑफिसमधून घरी आले तो त्यांच्यासोबत माधवी पण होती. माधवी अचानक आलेली पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण त्यापेक्षा जास्त आनंद झाला. अध्यात मध्यात न पडणारे सासरे पुढे होऊन म्हणाले, बरं झालं माधवी तू आलीस, नाहीतर घराचं अगदी रणांगण झालं होतं. माधवी काही बोलली नाही की हसली नाही. सासूबाई पण बेडवरून कशाबशा उठल्या. प्रेमाने माधवी, ए मधू अशी हाक मारू लागल्या.
आई, तुम्ही कशा आहात? तुमची तब्येत बरी आहे ना? माधवी आपल्याला असं विचारेल असं सासूबाईंना वाटलं होतं. माधवीने एका शब्दाने काही विचारलं नाही. रूम बाहेरूनच तिने विचारलं, काही हवं होतं का? अगं काही नको होतं, तू ये ना इथे जवळ बस ना, तुझ्याशी भरपूर बोलायचं आहे मला. सासूबाईंना काय बोलायचं होतं ते माधवीला बरोबर माहीत होतं. आधी विळी धारधार म्हणून सुरी हवी होती आणि आता सुरीनेच बोट कापलं म्हणून विळी हवी हवीशी झाली आहे, असा काहीसा प्रकार होता. बाहेरूनच माधवीने उत्तर दिलं, आधी जेवणाचं पाहते. घराचा उकिरडा करून ठेवला होता. आल्या आल्या तिने पहिल्यांदा केरलादी केली. सगळी भांडी घासून ठेवली. चार दिवसांचे कपडे धुवायचे पडले होते ते लावून घेतले. उशीर झाला होता म्हणून सगळ्यांसाठी तिने खिचडीच केली, पापड भाजले. आईबाबांच्या हातात ताट नेऊन दिलं. त्यांना खूप काही बोलायचं होतं, पण माधवीला आता काही ऐकायचं नव्हतं. जाता जाता सासूबाई म्हणाल्या, माधवी, ए मधू, तू आलीस ते खूप बरं केलंस ग बाई, नाहीतर या घरात नुसतं युद्ध चाललं होतं. ती काल आलेली कार्टी सुप्रिया वाटेल तसं बोलली मला, असं वाटतं दोन मुस्काटीत ठेवून द्याव्या तिला. माधवी शांतपणे म्हणाले, हे पहा, इथे कुणी काय करावं काय करू नये हे सांगायला मी आले नाही. तुमचं युद्ध थांबवायला किंवा कोणत्याही प्रकारची शिष्टाई करायला सुद्धा मी आले नाही. मी आले ते फक्त माझ्या नवऱ्यासाठी, त्यांनी सांगितलं म्हणून. एवढं बोलून ती निघून गेली. तिने प्रथमेशला जेवण दिलं. मधू, तू पण बस ना माझ्यासोबत, प्रथमेश म्हणाले. मी आलेच, असं म्हणून तिने दोन ताटं केली आणि प्रसाद भाऊंच्या भाऊजींच्या खोलीत गेली. अगं वहिनी, तू कशाला आलीस? मी घेतलं असतं ना वाढून. आणि सॉरी हां, आमच्यामुळे तुला परत यावं लागलं. पण काय करू, सुप्रियाची तब्येत अचानक बिघडली गं. आई पण इतकी टोकाला जाते ना की सुप्रियाचं जगणं नकोसं करून टाकलंय तिने. माधवीने ताटं त्यांच्या हातात दिली आणि एक स्मितहास्य केलं. कसं असतं ना भाऊजी, किनाऱ्यावर उभं राहून नाव किती हिंदकाळते म्हणून नावाड्याला बोल लावणं, मूर्ख ठरवणं फार सोपं असतं. पण जेव्हा तीच नाव आपल्याला चा चालवायला लागते, समुद्राच्या लाटा अंगावर उसळायला लागतात आणि जेव्हा जीव गुदमरायला लागतो ना, तेव्हा समजतं की किनाऱ्यावर उभं राहून बाता मारणं किती सुरक्षित असतं ते. माधवी असं म्हणताच प्रसादची मान लज्जेने खाली गेली. सुप्रिया, एवढी खिचडी खाऊन घे, तुझ्यासाठी सूप पण केलंय आणि ती औषधंसुद्धा घे, हां, आराम कर. एवढं बोलून माधवी तिथून निघणार तो सुप्रिया पटकन म्हणाली, वहिनी खूप thank you, तुम्ही आलात बरं वाटलं. या घरात मला तुमचा खूप आधार वाटतो हो. तिचे खांदे थोपटत माधवी तिथून बाहेर पडली. आजचं जेवण कोणीही एकत्र केलं नाही. आई बाबा त्यांच्या रूममध्ये, प्रसाद सुप्रिया त्यांच्या रूममध्ये, प्रथमेश माधवी त्यांच्या रूममध्ये. प्रथमेश माधवीला म्हणाले, माझा मान राखून तू इथे आलीस आणि हे घर सावरलंस, खूप thank you. थोडा वेळ शांत राहून माधवी बोलू लाग लागली. हीच अपेक्षा मी तुमच्याकडून सुद्धा करते प्रथमेश. नुसतं बायकोचं मन समजून घेऊन चालत नाही, मनाबरोबर तिला मानही द्यायला हवा. तुम्ही तो मला दिलात तरच तुमचे घरचे देतील. चूकला चूक आणि बरोबरला बरोबर बोलायला हवं प्रथमेश, योग्य वेळेस योग्य ठिकाणी, अगदी सगळ्यांसमोर. प्रथमेशने हलकेच डोळे मिटले.
सॉरी गं, काही गोष्टी उशिरा रिअलाईज झाल्या. या घरात यापुढे तुझं मनही जपलं जाईल आणि तुला योग्य तो मानही मिळेल याची जबाबदारी नवरा म्हणून आता माझी आहे. तू पाहशीलच, आता यात मी कुठेच कमी पडणार नाही. माधवी समाधानाने हसली. आज कुणीही खिचडी पापडाचं ताट भिरकावलं नाही, सरकवलं नाही. उलट प्रत्येक घासाबरोबर अगदी प्रत्येकजण स्वतःचं आत्मपरीक्षण करत होता. घरातल्या प्रत्येक व्यक्तीनेच आत्मपरीक्षण करायला लावणारा हा असा खिचडी पापडाचा एक घास मोठा ठसका लागण्याआधीच चावून चावून खायला हवा, नाही का?